जिल्हा अध्यक्ष तथा प्रदेश उपसचिव शरद जोशी विचार मंच शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य याच्या वतीने आज हा सर्व पक्षीय मेळा म्हणजे सर्व शेतकरी संघटना आणि यांचे बच्चू भाऊ आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आज पार पडला. या कार्यक्रमामध्ये औरंगाबाद विभाग सुद्धा सहभागी झालेला होता. आमचे प्रमुख माननीय विठ्ठलराजे पवार प्रदेश अध्यक्ष यांच्याही या कार्यक्रमात उपस्थिती होती. आणि आज ह्या ज्या शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत की जे शासनाने निवडणुकीपूर्वी जाहीर केले होते ते आजपर्यंत त्यांनी पाळले नाहीत. त्या पाळून त्यांना हे देण्यासाठी, शह देण्यासाठी आम्ही आज हा मेळावा आयोजित केला होता. ह्या मेळाव्यामध्ये फक्त मुख्य मागणी आमची कर्जमाफी आणि जे यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिले होते ते त्यांनी पूर्ण करावं. या संदर्भातून जर त्यांनी पूर्ण नाही केले तर आज माननीय आमदार बच्चू कडू यांनी जाहीर केलं की आपण अठ्ठावीस ऑक्टोबरला मुंबईमध्ये महामोर्चाचं आयोजन करू. त्यास आमचा संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पाठिंबा असेल, एवढेच मी माझे सांगतो.
सर सर तुमचं नाव सांगा मी कसं.
हा, नमस्कार, मी प्रकाश पोहरे. आज कार्यक्रमाला यायला थोडा मला उशीर झाला. मात्र शेतकऱ्यांसमोरचे जे काही सर्व प्रश्न आहेत, मुळामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्ही एका नतीजावर येऊन पोहोचलो आहोत की शेतकऱ्यांना मुळामध्ये जी एम एस पी कमी दिल्या जाते, म्हणजे राज्य सरकारने सुचवलेली किंमत, साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं म्हणजे दोन हजार बावीसला गव्हाची किंमत सुचवली होती, तांदूळाची किंमत सुचवली होती चौवेचाळीसशे बावन्न रुपये आणि राज्य सरकारने केंद्र सरकारने एम एस पी दिलेली आहे ती दोन हजार चाळीस रुपये, म्हणजे चोवीसशे रुपये साधारणतः कमी दिली. त्याचा परिणाम असा झाला की दोन हजार बावीसला एका वर्षात शेतकऱ्यांना जवळपास तीन लाखाच्या वर पैसे कमी दिले गेले. दोन हजार सात ते दोन हजार चोवीस पर्यंतची जर आकडेवारी काढली तर तांदूळ उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना जवळपास चोवीस लाख रुपये कमी दिल्या गेले आणि गहू उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना जवळपास एकवीस लाख कोटी कमी दिले गेले. म्हणजे दोन वानामध्ये पंचेचाळीस लाख कोटी जर कमी दिल्या जात असतील सरकारतर्फे, तर ही जी लूट केलेली आहे ती लूट वापस घेणे हा एक पक्षातला कार्यक्रम राहणार आहे. आणि त्याचबरोबर राज्य सरकारनं जे काही आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू निवडून आल्याबरोबर, तर ती तर पहिले आपोआपच त्यांना जाहीर करावीच लागणार आहे, कारण सरकारला शेतकऱ्यांचेच पैसे देणं आहेत. दोनच याच्यामध्ये तर पंचेचाळीस लाख कोटी देणं आहेत, त्यामुळे पैसे शेतकऱ्याला तर देणं नाहीच आहे, त्याच्यामुळे कर्ज शेतकऱ्यांवर नाहीच आहे, उलट राज्य सरकारवरच कर्ज आहे, भारत सरकारवर शेतकऱ्यांचं कर्ज आहे. फक्त त्याची घोषणा अधिकृतपणाने बऱ्या बोलानी सरकारने करावी की ही आम्ही सांगतो की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा आहेच आणि आजपासून आम्ही जाहीर करतो, बँकांना सांगतो, हे फक्त त्यांनी एक फॉर्मॅलिटी म्हणून जाहीर करायचं आहे. हा एक पहिला विषय. आणि त्याचबरोबर हेही आम्हाला माहिती आहे की सरकार काही बऱ्या बोलाने ऐकणार नाही आहे. यांना जे आपण म्हणतो की लातो की भूत, त्यातला हा साधा सरळ आणि विषय आहे. त्यामुळे जे काही संयुक्त समितीने जसं ठरवलेलं आहे त्या पद्धतीने मुंबईला येऊन धडक मारावं लागणार आहे नाईलाजाने. जर सरकारला अक्कल असेल किंवा जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये थोडी बहुत जरी सहानुभूती असेल तर सरकारने स्वतःहून त्याच्या अगोदरच हे जाहीर केलं तर फार चांगलं. अन्यथा आमची काही तिथं मुंबईला येऊन लोकांची, शेतकऱ्यांची गैरसोय, लोकांची गैरसोय, मुंबईवाल्यांची गैरसोय करायची आमची इच्छा नाही आहे. पण सरकारची तशी इच्छा जर असेल तर नाईलाजाने आम्हाला मुंबईला यावं लागेल, या आजच आम्ही इशारा देऊन ठेवतो.
हो, मत चोरीबद्दल काय बघतो शेतकरी संघर्ष समिती?
नाही, मत चोरीचं नाही आहे, मत चोरलेलं नाही आहे, यांनी मतांवर डाका टाकलेला आहे. चोरी असती तरी एखाद्या वेळेला चोरांना तर काय ते किरकोळ भुरटे चोर असतात, त्यांना कुठेतरी दोन चार लाफे मारून लाता घालून हाकलून लावावे. पण दरोडेखोर असल्यामुळे आता ह्या लोकांना उलट टांगून शिक्षा केल्याशिवाय भारतामध्ये इलाज नाही आहे. आणि यांना अक्कल असेल तर हे स्वतःहून काय म्हणतो त्याला लोकसभा भंग करतील, विधानसभा भंग करतील आणि पुन्हा हे जर प्रामाणिक असतील तर हे लोकांना सामोरे जातील निवडणुकांना, एवढंच आम्हाला म्हणायचं या सगळ्या संदर्भात.
शेतकऱ्यांची एकजूट का होत नाही?
नाही, शेतकऱ्यांची एकजूट होत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. गोष्ट एक लक्षात घ्या की यांनी शेतकऱ्यांना एवढं मारलाय, अर्ध मेलं केलं असतं तरी तो उठला असता, पण यांनी शेतकऱ्यांना पूर्ण मारूनच टाकलेलं. आज विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये पंधरा शेतकरी रोज आत्महत्या करतात, हे काय दर्शवतं? आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांकडे आज जहर खायलाही पैसा नाही आहे. जर तेवढा पैसा असता तरी आता पंधरापेक्षा तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असते. परंतु शेवटी शेतकरी आता जहर न खाता फाशी लटकवून घेतोय. आजच तुम्ही जर बघितलं असेल तर एका शेतकऱ्यांनी सकाळी मुख्यमंत्र्यांच्या नावाने व्हिडिओ काढून आत्महत्या केली आहे. तर हे सगळे जे काही आहे दिसणाऱ्या गोष्टी, या सगळ्या राज्य सरकारला सत्तेवर बसण्याचा कुठलाही अधिकार नाही हे दर्शवतात.
हो, समितीतले जे काही नेते आहेत प्रमुख, हे एकेकाळी सत्तेमध्ये राहिलेले आहेत, त्यांच्यासोबत आज तुम्ही स्टेज शेअर करताय, हे एकत्र राहतील शेवटपर्यंत? कारण की तुम्ही आज त्या स्टेजवर आहात.
आता ते एकत्र राहतात की नाही राहत या संदर्भामध्ये मी तुम्हाला आज काही गॅरंटी देऊ शकत नाही. मात्र त्यांना शेतकऱ्यांच्या सोबत जावं लागेल ह्याच्याबद्दल तर काही दुमत नाहीच आहे. कारण तुम्ही म्हणता एका जमान्यात ते सत्तेत होते, आज तर सत्तेत नाही आहे. त्यामुळे सत्तेसाठी येणाऱ्या भविष्यातल्या दिवसामध्ये यांना एकत्रित यावं लागेल ही एक गोष्ट आहे. ते जरी नसलं तरी पण ते शेतकऱ्यांचे नेते आहेत ही आपण एक दुसरी बाब मान्य केली पाहिजे. त्यामुळे जो जो शेतकऱ्यांचा आवाज उचलेल अशा सगळ्या माणसांना मला साथ द्यावा लागणार आहे, एवढं मी नक्की सांगतो तुम्हाला.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी संघर्ष समितीचा, भारत माता की, शेतकरी कर्जमुक्ती.
आली का वाकडी तिकडे करून सगळं घेणार.
चला, चला, ओके.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.